आज जे नागाच्या कुमट्याला मैदान झालं, त्याचा जे मैदान ज्या बैलानं गाजवलं असं पिस्टन खूप दिवसांना कमबॅक झालाय. अ, काय सांगाल, कसं काय झा- आजच्या मैदानात नियोजन झालं होतं तुमचं?
नियोजन म्हणजे गट, सेमी, फायनल तिन्ही फेर सुट्टा कडनी, सेमी कडनी काढलाय आणि फायनलला बी कडनी पण सुट्टा एक नंबर केलाय. हेच त्याचं उत्तर आहे आजचं मैदानाचं.
अ, बैल कासेगाव नंतर खूप दिवस गॅपला होतं, काय झालं होतं नक्की?
हो, एक महिना बैल बसूनच होता, बैला थोडंसं लागलं होतं, थोडं आरामच ठेवला होता बैल आम्ही.
आता कशी तब्येत पिस्टनची?
हो, आता व्यवस्थित झालेलं आहे सगळं. आज एक महिन्यानंतर कमबॅक मोठा झाला, एक नंबर कडनी पळून केला. आज अभिमान आहे खूप, चांगल्या गाड्यांचा एक नंबर केला.
अ, कसं वाटलं होतं फायनलला कडल कडन चिठ्ठी निघाली होती पब्लिकनं?
नाही काय विषय, उलट आम्हाला कड आली ना म्हणजे दोन तीन नंबर तर कुठंच नाही सोडा. आजपर्यंत ज्यावेळेस आम्ही फायनलला राहिलोय तीन नंबरच्या आत आतून एक नंबर अजून पण आमचा फायनलचे नाहीये. तीन दोन एक शंभर टक्के असतोच आपला नंबर, तीनच्या नंतर नंबरच नाही आपला. त्यात काय वैशिष्ट्य विशेष नाहीच आहे. आणि आज कडेने पळून एक नंबर केलाय, त्यात काय आनंदाची गोष्ट आहे.
आप- पिस्टन आपला दीड महिने मैदानात होता अ, आणि आता आला डायरेक्ट गुलाल, अ, म्हणजे एक नंबरचा मानकरी.
हो,
अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आज सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की बैलाचं बैलाने आजपर्यंत आम्हाला कधी मान खाली करून दिली नाही त्याची. आज जसं आलं आज यात्रेचं मैदान होतं, रितसर मैदान झालं, एक नंबर मैदान झालं, काय विषय नव्हता, मैदान मस्त झालं. आयोजक कमिटी बी चांगली होती, मैदान निकाल वगैरे सगळं व्यवस्थित दिलं.
शंभू सोबत कसं काय आजचं नियोजन झालं होतं तुमचं अचानक?
आमचं बऱ्याच दिवसापासून आमची पहिली त्यांचा एक बैल आहे सरपंच, ती एक गाडी पळायची आमची, त्या त्याच नावा पळायची बाप्पू सो बाटळे. आज बी त्यांचाच ते दुसरा बैल शंभू होती. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आज उद्या आमचं दोन तीन वेळा पायरा झालेला, म्हणजे नाही का काय ना काहीतरी मैदान कॅन्सल होईल किंवा काहीतरी अडचण यायची, बैल का आजारी काहीतरी. आणि आज आम्ही पळून आज एक नंबर गेला आणि काल अचानक नियोजन झालेलं आहे आमचं.
म्हणजे अचानक नियोजन झालं ना आज एक नंबर.
एक नंबर.
हो, कडे पळून एक नंबर गेला.
पहिले जुने मालक चैतन्य जाधव आहेत, काय सांगाल आजच्या आनंदाबद्दल?
आजचा आनंद काय मोठा आनंद आहे. आज महिन्यातनं आज कमबॅक केलाय, एक नंबर केलाय. सेमीन फायनल कडनं पळून एक नंबर केलाय
अं, कसं वाटतंय, कारण तुम्ही अनेक दिवस झालं दुःखी होता की बैल मैदानात दिसत नाही, कासेगाव नंतर बैल आज आणि डायरेक्ट गुलालच, काय सांगाल?
आज. हो, आज गुलालच, आज एकच नंबर केलाय, आज गुलालच केलाय आज त्यानं. बरीच जण माणसं म्हणली की संपला आता, तुम्ही नाही पळायचं, संपलं पिस्टन आता पळत नाही, पण त्यानं आज करून धावला, आज त्याने एक नंबर केला कडनं पळून.
तिन्ही फेर कळून पळाय.
नाही, एक गटाला दोन नंबर तासावर पळाला, ग सेमी आणि फायनल कडनं पळून एक नंबर केला त्यानं.
अं, कसं वाटलं होतं की गा बैल फायनलला कडनं लागला, काय वाटलं होतं त्याला?
काय ना आम्हाला कडत पाहिजे, कारण की मगाशी सेमीला बी कडने गाडी चांगली पळाली, पिस्टन पब्लिक नव्हता, एक नंबर गाडी पळाली कडने.
आणि पिस्टन पब्लिक नव्हता ना आज. आज ते तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अ, शंभू बैलाचे मालक. अ, दादा, आज अ, कसं काय नियोजन झालेलं आजचं गाडीचं?
हा, नियोजन चांगलं झालं.
गाडी आपली गा- गटाला कशी पडली,
गटाला बी चांगली पळाली, हा सीमेला बी चांगली पळाली.
सेमीला कशी पडली काय? आणि आज एक नंबर झालाय, काय सांगाल?
आणि मग फायन एक नंबर म्हणजे पळाली म्हणजे नंबर होतोच की. म्हणजे आम्हाला बी आनंद झाला, आनंद झाला की.
गाडीचं एक वैशिष्ट्य आहे, गाडी गटाला बी कडन पळाली, सेमीला बी कडन पळाली, फायनलला बी कडन पळाली.
हम्म.
हे आजचं एक फायनलचं वैशिष्ट्य आहे गाडीचं.
म्हणजे तिन्ही फेरी कडनं पळून एक नंबर अ, केलाय.
कडनच. हा,
हो, एक नंबर केलाय.
अ, सनी ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल?
सनी ड्रायव्हरांचा तर काही नादच नाही करायचा, ड्रायव्हरच आहे तो नियोजनाचा.
शनी ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हरच आहे होते, हुकमीच आहे.
बा- आज आम्हाला शंभूनं एक नंबर केला, यात गत आम्हाला भरपूर आनंद वाटतोय. आबा, काय तुमचं म्हणणं?
हो, कडन केला आणखी.
आबांचं म्हणणं आहे कडनं पळून एक नंबर केला, त्याला महत्व आहे.
कड
पिस्टन बद्दल काय सांगाल?
पिस्टनचं तर काय,
पिस्टन बी चांगलाच आहे बैल,
कडनं ठाम पळणारा बैल आहे तो पिस्टन.
म्हणजे कडनच बैल पळाला.
अ, धन्यवाद आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
हा.
धन्यवाद.